राज्याचे निवृत्त पोलीस अधिकारी धनराज वंजारी यांच्या मते दाऊद इब्राहिमवर विष प्रयोग झाल्याची बातमी विश्वासार्ह असू शकते. जर दाऊदचा मृत्यू झाला तर या घटनेकडे विविध बाजूंनी पाहणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. मोस्ट वॉन्टेड अंडरवर्ल्ड don Dawood इब्राहिमवर कराचीत विष प्रयोग झाल्याच्या बातमीनं देशात खळबळ उडाली आहे. मात्र या बातमीची अधिकृत पुष्टी अद्याप झालेली नाही. पाकिस्तानी मीडियानं सूत्रांच्या हवाल्यानं हे वृत्त दिलंय. या बातमीनंतर काही काळ पाकिस्तानमधील इंटरनेट सेवा बंद होती. त्यामुळे नक्कीच काहीतरी घडलं असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या घटनेला दोन बाजूंनी पाहणं गरजेचं आहे. राज्याचे निवृत्त पोलीस अधिकारी धनराज वंजारी यांनी याबाबत बोलताना अधिक माहिती दिली. पहिली बाजू म्हणजे दाऊदच्या मृत्यूनंतर भारताशी संबंधित आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी टोळ्यांवर याचा काय परिणाम होईल, तर दाऊदचं मरण कोणासाठी फायदेशीर? वंजारी पुढे बोलताना म्हणाले की दाऊदवर जर विषप्रयोग झाला असेल तर तो कोणी केला? कारण dawood ibrahim हा ISI या पाकिस्तानी गुप्तहेर एजन्सीच्या संरक्षणाखाली होता. CIA या अमेरिकन एजन्सीची देखील त्याला मदत होती. मात्र कधीकधी या एजन्सी स्वतःहून अशा लोकांना संपवतात असं त्यांनी सांगितलं. वंजारी पुढे म्हणाले की यामध्ये आणखीन एक बाजू विचारात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे यामागे एखाद्या आंतरराष्ट्रीय गुन्हेगार टोळीचा हात आहे का? यासाठी दाऊदचं मरण कोणासाठी फायदेशीर आहे हे बघावं लागेल, असंही ते म्हणाले.